बडीशेप,
हे जायफळ, बडीशेप, विलायची आणि सूट.
सूट आणि ते हे
ते नाही काय, हे फेकून द्यायचं आहे, कचरा आहे.
ओके. सो इथं हरभऱ्याची डाळ टाकली आहे शिजण्यासाठी, ती शिजून वगैरे झालेली आहे. इकडे भात वगैरे टाकला. आज केला आम्ही पुरणपोळीचा बेत. आणि आता इकडे तयारी वगैरे झालेली आहे आता पुरणपोळीची. आणि इकडे गूळ वगैरे पण चांगला कुटून वगैरे घेतला आहे. आणि आता आत्या कुकरचा गॅस हे करतात, त्याच्यामध्ये डाळ टाकली होती.
आमचे मामा चड्डी बदलत नाही.
आता आपली सुरुवातच आहे. आणि इकडे मामा त्रिशाला घेऊन खेळवतात. हे बघा डाळ कशी शिजून हे झाली आहे. आता आपण ह्याच्यातलं सगळी डाळ चाळणीमध्ये गाळून घेणार आहे. राहिलेलं पाणी जे आहे ते आणि थोडीशी डाळ काढून घ्यायची.
त्याची आमटी का आता नाही मालायचं, आता येऊन येत नाही मालायचा, आता नंतर मालायचा,
हे बघा अशा प्रकारे कुकरमध्ये सगळी डाळ काढून घ्यायची.
आता नंतर मालायचा, आता नाही मालायचा, नंतर मालायचं की आता नाही मालायचं म्हणलं ना, ऐका.
सूट आणखीन काय वाटतं ह्याच्यामध्ये, बडीशेप, सगळं, इलायची, हे सगळं आता तव्यामध्ये ते भाजून घेत आहेत.
बडीशेप, विलायची
थोडीशी साखर पण टाकायची ह्याच्यामध्ये
वाटण्यासाठी म्हणा.
वाटण्यासाठी.
लाव.
आता कुकर वगैरे ठेवलेला आहे आणि जी डाळ टाकली होती कुकरमध्ये त्याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ पण टाकून घ्यायचं. गूळ पण टाकायचं का आत्या लगेच? हे बघा,
ते म्हणलं ते लय लय माल होता लय आणि आमची
म्हणजे तुम्हाला जेवढा गोडवा हवा आहे तेवढा तुम्ही त्याच्यामध्ये डाळीत गूळ टाकू शकता.
तर म्हणलं लय लय माल,
हे बघा पिसून याचं कसं बारीक वाटण तयार झालेलं आहे. आणि आत्यांनी ते सगळं कुकरमध्ये टाकलं आहे. डाळ, थोडंसं मीठ, गूळ आणि जे आपण काय सूप वगैरे घेतलं होतं ना त्याचं सगळ्याचं वाटण करून ते पण मिक्सरमध्ये टाकलं आहे अशा प्रकारे. आणि आता याला चांगलं हलवून घ्यायचं.
तर म्हणलं ते लय लय माल होता लय इथं फोटो घालायचा काय आपला एक? आपला एक फोटो घालायचा.
आणि एक साईडला आपण भात पण टाकलेला आहे.
इथं एक फोटो घालायचा काय आमचा आजचा फोटो घालायचा काय? <laughs> लक्ष्मी इकडं बघ की.
हे बघा ह्यांचं इकडं, वा वा, आपली त्रिशा पण बघा कशी एकटी खेळतीये. वा, हे अशा प्रकारे सगळं हलवून घ्यायचं. हे बघा,
आपके पास जो कुछ भी है आपको विरासत में नहीं मिला, आपको अपनी मेहनत से मिला है।
हे बघा असं वाटण पुरण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं पूर्ण जाळीमध्ये आणि त्याचं चांगलं असं छोटं मिश्रण करून घ्यायचं, जेणेकरून पुरणपोळी करताना आपल्याला इझी पडेल.
दुनिया जानती है मेरी मम्मा कितनी अच्छी है.
आपने शादी भी बहुत लेट की, कुछ 50 उम्र में।
जब मुझे लगा कि मैंने अचीव कर लिया है और मैं अपने बच्चों के लिए कुछ छोड़कर जा सकता हूँ, तब मैंने शादी की।
लेकिन एक साल के अंदर आपका डिवोर्स भी हो गया था और डिवोर्स की वजह आपकी बीवी ने अदालत को बताया कि वो आपसे
आणि मी घेत आहे इकडे पीठ मळून. आता पुरणपोळीसाठी मामा पण इथं वाटतात ते आणि इकडे मी पीठ मळून घेत आहे.
मुझे लगा ये अपने आप ठीक हो जाएगी, पर ये बढ़ती चली गई।
बघा इथं मी पीठ वगैरे मळून घेतलेलं आहे. इकडे हे मिश्रण तयार वगैरे झालं आहे आणि एका साईडला मी ठेवलं आहे चहा आणि घरामध्ये पाहुणे आलेले आहेत.
5 मिनिटात तर आलो आम्ही.
बघा अशा प्रकारे सगळं वाटण पिठाच्या गोळ्यामध्ये भरून घ्यायचं आणि पोळी लाटून घ्यायची.
लाईट लावा वाटलं तर.
राम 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 राम.
हे बघा मामा मला म्हणतात ते दिसत नसेल तर लाईट लाव पोरे. बघा इकडे देवासाठी निवद बनवायचे, तर काय पुरणपोळ्या मी बनवलेल्या आहेत. अशा प्रकारे छोटे छोटे देवासाठी गौराई म्हटल्यावर त्यांना निवद दाखवावे लागतात. आपल्याला आणखीन भजी, पापड आणि आमटी पण बनवायची आहे. हे अर्धी तयारी होत आलेली आहे. फायनली पुरणपोळ्या झालेल्या आहेत. हे बघा मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं आमटी करायची, तर त्याच्यासाठी आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आमटीसाठी पुरणपोळीच्या.
अशा प्रकारे वाटण तयार झालेलं आहे आणि इकडे जे काही डाळ होती त्याचं पाणी आहे आणि आपण अर्धी डाळ काढली होती ती चांगली खलबत्त्याने आपण कुटून घेतलेली आहे. एक तांब्याभर पाणी घेतलं आहे. आता आपल्याला हे आमटी बनवायची आहे ह्याची. आता मामा बनवणार आहे आमटी, कारण मामांच्या हाताला टेस्ट आहे आणि ते खूप छान बनवतात, त्याच्यामुळं मामा आज आमटी बनवणार आहेत.
स्टैचू तो सूर्यवर्धन का बनवाया था।
आमटीचं नको टाकू.
कढीपत्ता हे सांगतो, टाका लागलो, टाका लागलो.
बघा अशा प्रकारे उकळी फुटली पाहिजे आमटीला
नवीन झालं, त्याने विचारलं केवढ्याला मिळतंय पाकिट, सुरुवातीला सांगितलं 70 रुपये, 70ला आलं होतं.
आणि आता आमटी झाली आहे तयार.
आता त्या
हा बाई, एकच मिनिट. हे बघा इकडे मामांनी भजी वगैरे छानपैकी असे तळून घेतलेले आहेत आणि भजी पण रेडी झालेले आहेत. तुम्ही पण येऊ शकता खाण्यासाठी. हे अशा प्रकारे भजी सगळे सोडून घ्यायचे.
आणि माझ्या पिल्लूला बी मारायचं इथं असं.
बघा इकडे बघा आत्यांची मज्जा. बघा अशा प्रकारे मी निवेदाचे ताट तयार केलेलं आहे. आमटी, भजी, पापड, पुरणपोळी, भात, दही, थोडीशी साखर सगळं ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि हे देवाचं ताट तयार झालं आहे. फायनली देवाला निवेद वगैरे दाखवून झालेला आहे. हे आमच्या घरातील कुलस्वामिनीचं दैवत आहे ते ते पण बघा. आपण विठ्ठल रखुमाई, इथे तुळशी, इथं पण आम्ही निवेद वगैरे दाखवला आहे. हे झाले ताट तयार, भजी, भात, पुरणपोळी आणि आमटी. अशा प्रकारे आजची रेसिपी इथं संपली. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.